राष्ट्रवादी काँग्रेसच्या आढावा बैठकीमध्ये नुकत्याच पार पडलेल्या राज्यातल्या विधानसभा निवडणुकीदरम्यान राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं केलेल्या प्रचाराचं प्रदेशाध्यक्ष आणि अर्थात पक्षाध्यक्ष sharad pawar यांनी जोरदार कौतुक केलं असं कळतंय. तसंच विधानसभा निवडणुकीत विरोधकांना घवघवीत यश मिळवण्यामध्ये संघाच्या कामाचा मोठा वाटा आहे अशी कबुलीही स्वतः sharad pawar यांनी यावेळी दिली असंही कळतंय. तर विधानसभेला आम्ही गाफील राहिलो असं म्हटलेलं आहे. अधिक माहिती घेऊयात, अक्षय कुडकेलवार आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अक्षय, पवारांनी संघाचं कौतुक तर केलं आहेच आहे आणि आम्ही विधानसभेला गाफील राहिलो, हातचा मळ आहे या निवडणुका असं समजलो असंही म्हटलंय पवारांनी असं कळतंय.
नक्कीच राष्ट्रवादी sharad pawar पक्षाच्या दोन दिवसाच्या बैठका सुरू आहे. या बैठकीमध्ये विधानसभा निवडणुकीचे निकाल आणि यासोबतच येत्या काळात पक्षाची कशा पद्धतीची वाटचाल असेल याबाबत चर्चा सुरू आहे. आणि यातच काल आपलं मत मांडताना sharad pawar यांनी संघाच्या कार्यकर्त्यांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली होती. संघाचे स्वयंसेवक घरोघरी जाऊन निवडणुकीसाठीची रणनीती आखत होते, प्रचार करत होते आणि आपण लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर गाफील राहिलो, कुठला आपल्या हाताचा मळ आपण विधानसभा निवडणुकीला समजला आणि त्यामुळे आपल्याला फटका बसला असं म्हणत एकीकडे संघाचं कौतुक केलंय आणि स्वतःच जे स्वतः पक्षाच्या किंवा कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या चुका आहे या देखील sharad pawar यांनी मान्य केल्या. त्यामुळे कुठतरी अलीकडच्या काळात ज्यावेळी निवडणुकीचे निकाल लागले त्यावर त्यानंतर ईव्हीएम वरनं सातत्यानं या महायुतीच्या निकालावरती प्रश्न उपस्थित केला जात होता, त्याला आता पूर्णविराम मिळतो का आणि sharad pawar यांची आणि त्यांच्या पक्षाच्या नेत्यांची भूमिका, एकूणच महाविकास आघाडीची भूमिका ईव्हीएम बाबतची आता बदलते का हे बघणंही महत्वाचं ठरणार आहे. कारण आता sharad pawar मान्य करतायत की संघाच्या स्वयंसेवकाचं हे यश आहे आणि त्यांनी कौतुक देखील स्वयं स्वयंसेवक संघाच्या सगळ्या स्वयंसेवकांचं केलेलं आहे.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद अक्षय या संपूर्ण माहितीसाठी.